अखिल भारतीय हो काँग्रेस कमिटीचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात अपशब्द वापरणारे महायुक्तीचे आमदार यांच्या विरोधात कारवाई करण्यात करता निषेध आंदोलन करण्यात आले आहे तसेच महायुक्तीच्या नेत्यांवर कारवाई न केल्यास देशभरात मोठ्या प्रमाणात आंदोलन करू असे पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे म्हणाले पाहूया या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान निधी चालतो मग ज्या पद्धत ज्या पद्धतीने गायकवाड असेल भोंडे असेल यांनी जीभ कापा जीवाला चिटके द्या मारवा असेल किंवा उत्तर प्रदेशचा मंत्री सिंग असेल यांनी अतिरेकी म्हणून बिट्टा म्हणून ज्यांनी अतिरेकी म्हणून संबोधित केलं ते म्हणतात की राहुल गांधी तुम्ही बा जाव नाहीतर तुमच्या दादीची जी हल केले ते तुमची करू आणि ह्याच्यामध्ये पोलीस आणि ग्रह घात मग अमित असेल देवेंद्र फडणवीस असेल सु मोठो एकही एक गुन्हा दाखल करतो आम्ही तक्रारी दाखल केल्या तरीही गुन्हा दाखल करत काय अभिप्रेत तुम्हाला या देशामध्ये अराजकता माजवायची आहे या देश संविधानाने चालणार आहे का या, या, या वाचलवीरांप्रमाणे चालणार आहे याच पद्धतीने तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करताना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हातात बांगडे घातलेले नाही तुमच्या पद्धतीने उत्तर द्यायची असतील तर रस्त्यावर जर आम्ही उतरलो तर तुम्हाला एकाला घरातल्या बाहेर फिरता यायचं नाही या काँग्रेसनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं नाही या देशामध्ये दे काँग्रेसनी सर्वात काळ सत्ता भोगली पण विरोधकाचा सन्मान केलाय संविधानाने तुम्ही हा आम्ही तेच चालवलंय पण आज यांना ते चालत नाही आज मतदार त्यांच्याकडनं सरकलेला आहे एक एक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल स्पेस टेक्नॉलॉजी असेल जीएसटी असेल सगळ्या प्लॅटफॉर्मवर अपयश झाल्यानंतर आता काय करायचं लोकांचं कसं काही दिशाभूल करायची विचार कसं म्हणून राहुल गांधींवर व्यक्तिगत आरोप करायचा त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल असे तुम्ही करायचे याचा आम्ही निषेध करतो आणि देशभर महाराष्ट्रभर देशभर ह्याच्यापेक्षा तुम्ही आंदोलन उभं राहील एवढंच आम्ही त्यांना सांगू काय स्टार महाराष्ट्र न्यूज पुणे